नमस्कार सर्वांना, सर्वांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या चॅनलवरती। आजच्या व्हिडिओमध्ये आपण शॉपिंग बॅगची आयडिया बघणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा। सर्वात अगोदर आपण काय करायचं आहे, शॉपिंग बॅगचं तुम्हाला माप दाखवते मी किती आहे ते। उंची बघा किती आहे, साडे सोळा इंच आहे, रुंदी आहे ती तेरा इंच आहे। माप व्यवस्थित बघून घ्या, साडे सोळा आणि तेरा इंच आहे। सर्वात अगोदर जे बंदची साईड आहे ना ती आपण या पद्धतीने कट करून घेऊ। आपण ही बॅग आहे ती ओपन करून घ्यायची आहे। या पद्धतीने मी ओपन करून घेतली बघा। आपल्याला दोन पार्ट रेडी करायचे आहे ते या पद्धतीने। आता इथं बघा आपण असं फोल्ड करायची बघा, चार फोल्ड केली मी अशी। इथं इथं आपण असा थोडासा शेप देऊन घेतला बघा मी असा या पद्धतीने। आता सेम आपल्याला तुम्ही कुठलंही कापड घेऊ शकता। इथं माझ्याकडे बघा साडीतून उरलेलं बघा कापड आहे, ते घेऊ आपण। याचे काट अगोदर मी वेगळे करून घेते। इथं काट मी काढून घेतलेले आहे। आता इथं बघा आपण अशी कटिंग करून घ्यायची आहे, तुम्हाला दाखवते। जसे आपण एक शॉपिंग बॅगची केली ना सेम आपण तसंच करून घ्यायची आहे। इथं आपली कटिंग झाली आहे, हे ओपन करून घेऊ आपण। इथे काट पण घ्यायचे आहे आपण। इथे पण माप दाखवतो मी अगोदर कट करून घेतो दोन भाग। इथे बघा पंधरा इंचाचे आहे। आता या ठिकाणी आपण दोन पट्ट्या कट करून घ्यायच्या आहेत बघा अशा। मी इथे अठरा अठरा इंचाच्या पट्ट्या कट करून घेतलेल्या आहे। हे बघा अशा तीन तीन इंचाच्या आहेत रुंदीला, अशा दोन पट्ट्या पण कट करून घेतल्या आहेत। तर तुम्हाला स्टिचिंग दाखवते। तर या ठिकाणी आता स्टिचिंग बघू आपण। सर्वात अगोदर बघा आपण एक साडीचा कापड घ्यायचा आहे आणि एक शॉपिंग बॅगचा कापड घ्यायचा आहे। व्यवस्थित असा ठेवून आपल्याला कडेने शिलाई मारून घ्यायची आहेत बघा। इथं वरच्या साईडला सरळ बाजू आहेत ना तिथं आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहेत। आता या ठिकाणी बघा आपली शिलाई मारून झाली आहे। तर या ठिकाणी आपण अशी एक प्लेट घ्यायची आहे, अजून एक घेऊ।
अशा आपण दोन दोन प्लेट टाकून घ्यायच्या आहेत। तर दुसऱ्या साईडला सुद्धा आपल्याला सेम तसंच करायचं आहे। या पद्धतीने दोन्ही पण पार्टला आपण अशा प्लेट टाकून घ्यायच्या आहेत। आता या ठिकाणी प्लेट टाकून घेतलेल्या आहेत। आता आपण काय करायचं, अगोदर स्ट्रीप तयार करून घेऊ। दोन्ही भाग सारखे आले की नाही बघून घ्यायचे अगोदर। आता इथे डबल फोल्ड करायच्या आणि आपल्या ज्या स्ट्रीप आहे ना त्या तयार करून घ्यायच्या आहे। असे एकदम सरळ शिलाई मारून घ्यायच्या आहेत। एक मारे तरी चालन, दोन मारे तरी चालन। आता मध्यभागी सेंटर काढून बघा, आपण ज्या प्लेट आहेत ना सेंटरमध्ये घेतलेल्या त्याच्यावरती या पद्धतीने ठेवायच्या आहेत आणि एक शिलाई मारून घ्यायची आहे। थोडं व्यवस्थित सारखं कट करून घेऊ। आता या ठिकाणी बघा आपण साडीचा काठ घेतलेला आहे, चार इंचाचा असा साडीचा काठ आहे तो। साडीचा काठ बघा असा उलटा ठेवायचा, एक्स्ट्राचा कट करून टाकू। आजच्या साईडने बघा असा फोल्ड करायचा, जिथं आपण चुन्या वगैरे घेतलेल्या आहेत ना त्याच्यावरती, म्हणजे आपली फिनिशिंग छान येते। तुम्ही याच्यामध्ये अजून कापड पण टाकू शकता किंवा शॉपिंग बॅगचाच एखादा तुकडा हे करून ना काठामध्ये टाकू शकता, अजून जास्त मजबूत होईल। आता दुसरा सुद्धा बंद आपण असा तयार करून घेऊ। बघा दुसरा पण स्ट्रीप आपले तयार झाले आहेत। सेम त्याच पद्धतीने आपल्याला ठेवायचे आहेत। आणि प्लेट आहे तुमच्या आवडीनुसार, तुम्हाला जसे आवडेल तशा तुम्ही टाकू शकता। बघा इथं सुद्धा थोडंसं एक्स्ट्राचं कापड कट करून घेतलेलं आहे, व्यवस्थित सारखी फिनिशिंग येते। इथं सुद्धा आपल्याला काट असा उलटा ठेवायचा आहे आणि आजच्या साईडला फोल्ड करायचा आहे। बघा अशी व्यवस्थित शिलाई आता मारून घेतलेली आहेत मी। एक्स्ट्राचा काट वगैरे आहे ते आपण सारखा व्यवस्थित कट करून घेऊ।
आता बघा दोन्ही पार्ट आपल्याला काय करायचं आहे, असे एकावरती एक ठेवायचे आहे। सुईची बाजू आतमध्ये, हे बघा अशी या पद्धतीने व्यवस्थित सारखं करून घ्यायचं आहे। आणि कडेकडेने आपल्याला चारही पण पार्ट पकडायचे आहे, दोन साडीच्या आळीचे आणि दोन शॉपिंग बॅगचे, असे चार पीस व्यवस्थित पकडायचे, खालती वरती नाही आले पाहिजे। जसे आपली शॉपिंग बॅग कट केली आपण ना माप घेऊन ना, सेम त्या पद्धतीने हे करून घ्यायचं आहे। बघा तुम्हाला दाखवते, खूप सोपी पद्धत आहे आणि खूप सुंदर अशी आपली बॅग तयार होते। आता बघा एक्स्ट्रा थोडंसं साईड साईडने कापड वगैरे उरलं आहे ते सुद्धा आपल्याला कट करून टाकायचं आहे। या ठिकाणी डबल शिलाई मारून घ्यायची आणि या ठिकाणी तुम्ही पायपिंगसुद्धा करू शकता। बघा अगदी दहा मिनिटामध्ये ही पिशवी बनवून विकली पण मी पन्नास रुपयाला। तुम्हाला स्विच करून दाखवते, बघा किती छान दिसत आहे। अगदी दहा मिनिटामध्ये तयार झाली आणि बघा किती सुंदर दिसत आहे। जास्त झंझट पण नाही, काहीच नाही, खूप छान तयार झाले आहे। तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा। हिचा फायनल लुक तुम्ही बघू शकता, जास्त छोटी पण नाही, जास्त मोठी पण नाही आणि खूप छान दिसते। तुम्ही चेन वगैरे सुद्धा लावू शकता याला, आणि चेन पण जास्त महाग नाही, अगदी पाच रुपयामध्ये चेन भेटते, ती सुद्धा तुम्ही लावू शकता। तर तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा। व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा। चॅनल जर कोणी नवीन असेल तर असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलवरती अगदी मी टाकापासून टिकाऊ अशा वस्तू बनवत असते व्हिडिओमध्ये। चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये। बाय सगळ्यांना। तर सर्वांना सर्वांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या चॅनलवरती। तर आता आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघा माझ्याकडं साडीचे काठ आहे ते उरलेले आहे, त्याचा उपयोग आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्या व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर तुम्हाला त्याचं माप वगैरे पण दाखवणार आहेत मी, जे साडीचे काठ घेतलेले आहेत त्याचं खूप सुंदर असे आपली उपयोगाची वस्तू तयार होणार आहे आणि डेकोरेशनसाठी आपल्या घरामध्ये. तर या ठिकाणी बघा साडेतीन तीन इंचाची हे काठाची रुंदी आहे, उंची आहे सोळा इंच आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त घेऊ शकता. इथं बघा मी चार स्ट्रीप अशा घेतलेल्या आहे काठाच्या आणि दोन बघा अशा घेतल्या आहेत, म्हणजे आपण अजून दोन लागणार आहेत. सोळा इंच लांबीचे अजून दोन स्ट्रीप आपण घेणार आहे. टोटल आपल्याला आठ लागणार आहे स्ट्रीप बघा. तर सर्वात अगोदर आपण या स्ट्रीप आहेत ना या अशा जॉईंट करून घ्यायच्या आहेत. तुम्हाला दाखवते चला कशा जॉईंट करायच्या त्या.
या पद्धतीने ठेवायच्या आणि जॉईंट करून घ्यायच्या। खूप सोपी आहे, कोणालाही पण जमेल, अगदी पाच मिनिटांमध्ये तयार होते बघा। नंतर आपण दाबटीप देऊन घ्यायची आहे। याचा कलर पण खूप छान आहे, कारण साडी पूर्ण प्लेन होती, फक्त काठालाच म्हणजे बॉर्डर होती तिला, म्हणून ही साडी मी घेतलेली आहे। आणि याचा कलर पण खूप डार्क होता म्हणून मला आवडत नव्हती। चला तर म्हटलं आपल्या घरासाठी काहीतरी उपयोगाची वस्तू तयार होईल। या ठिकाणी बघा आपले चारी पण काठ असे जॉईन करून घेतलेले आहेत मी। आता बघा जे दुसऱ्या स्ट्रीप तयार केल्या ते आपण दोन्ही साईडला जॉईन करून घ्यायचे आहे। याला सुद्धा अशीच दाबटीप देऊन घ्यायची आहे। सॉरी, आवाज खूप येत असेल तुम्हाला। या साईडला सुद्धा आपण एक स्ट्रीप जोडून घ्यायची आहे आणि दोन्ही साईडला दोन अशा उभ्या स्ट्रीप जोडून घ्यायच्या आहे, म्हणजे आपला सुंदर असा एक पीस तयार होईल। बघा आता इथं कडेला सुद्धा मी एक स्ट्रीप बघा सोळा इंचाची जोडून घेतलेली आहे। सोळा पेक्षा थोडी जास्त असेल कारण आपली काठाची जी उंची सोळा होती, अशीच अंदाजे मी घेतलेली आहेत बघा जॉईन करून ना एक पट्टी अशी साडेतीन इंचाची। बघा सुंदर असा आपला पीस तयार झाला आहे एक छोटासा, किती छान दिसत आहे। पूर्ण काठ बघा आतमध्ये जॉईन झाले आहेत आणि कडेने प्लेन कापड आला आहे। आता दुसऱ्या साईडला तुम्ही बघा, याच्यापेक्षा आपल्याला थोडासा जास्त पाच ते सहा इंच कापड जास्त घ्यायचा आहे। तुम्ही साडीचा पण घेऊ शकता। इथं इथं मी दुसऱ्या साडीचा जाड साडी आहे ना त्याचा वापर केलेला आहे, कारण ही साडी खूप पातळ होती, पण काठ कसे थोडेसे जॉईंट म्हणजे जाड असतात। मध्यभागी कट मारून ना बघा अशी थोडंसं फोल्ड करून घ्यायचं आहे आपल्याला। चला दोन्ही पण बघा पार्टला असे फोल्ड करून घेतलेला आहे। हा व्यवस्थित आथरून घ्यायचा आहे, या पद्धतीने ठेवायचा आपल्याला। बघा एकावरती एक थोडंसं सारखं करून घ्यायचं आणि आपल्याला कडेकडेने आता शिलाई मारून घ्यायची आहे।
चारी पण साईडला शिलाई मारायची. एक्स्ट्राचं कापड जे उरेल ते आपल्याला कट करून टाकायचं आहे। डबल शिलाई मारून घ्यायची याला, म्हणजे आपली शिलाई मजबूत अशी होती। नंतर तुम्ही साईडचं कापड फोल्ड पण करून हे करून घेऊ शकता, याचे दोरे वगैरे निघणार नाही। दोरे वगैरे निघत असतील तर छोटीशी अशी फोल्ड करून पट्टी तयार करून घ्यायची। इथं बघा आपली तर शिलाई मारून झाली आहे डबल। आता हा कवर बघा आपण ओपन करून घेऊ, याचे कोने वगैरे व्यवस्थित काढून घेऊ। आता तुमची जी साईज तुम्ही घेतलेली असेल तशी उशी घ्यायची आहे, याच्यामध्ये ठेवायची। तर तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट नक्की सांगा। किती सुंदर असा बघा दुसरा पण मी एक कुशन तयार करून घेते। चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये। व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा। धन्यवाद। नमस्कार सर्वांना, सर्वांचं खूप खूप स्वागत आहे। आजच्या व्हिडिओमध्ये बघा आपण साडीचा जो पदर आहेत ना त्याच्यापासून आपण लोड कव्हर बनवणार आहोत। तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, म्हणजे तुम्हाला माप वगैरे व्यवस्थित कळतील। हे तुम्ही बघू शकता, तुम्हाला एक माप दाखवते मी। फक्त आपण पदर घेणार आहोत साडीचा। याची जी उंची आहे ती आपल्याला घ्यायची आहे, तुम्हाला दाखवते इथं मी एकवीस इंच घेतलेली आहेत मी, एकवीस इंच अशी घेतली आहे उंची। आणि आपण रुंदी घ्यायची आहे तुम्हाला दाखवते मी इथं, इथं पंधरा इंच बघा, जेवढं आपलं हे आहेत ना पंधरा इंच बघा असं रुंदी घेतली आहे। असं आपण कट करून घेऊ बघा हे पीसीओ या पद्धतीने बघा एक पीस असा मी कट करून घेतला आहे। आता तुम्हाला माप दाखवला आहे। आता इथं बघा मी एक छोटीशी डिश घेतलेली आहे। तर या ठिकाणी आपण एक राऊंड कट करून घ्यायचा आपल्याला। बघा असा थोडासा याच्यामधून थोडासा मोठा घेते, अर्धा अर्धा इंच आपण वाढून घेऊ।
या पद्धतीने आपला एक राऊंड कट करून घेऊ। तुम्हाला दाखवते रुंदी किती आहे ती राऊंडची। इथं आपण सात इंच किंवा साडेसात इंच घ्यायचं आहे। या पद्धतीने सारखं व्यवस्थित कट करून घेऊ आपण राऊंड। आता इथं आपण काय करायचं आहे बघा, इथं आपण चार साईडला कट लावायचे आहेत या पद्धतीने। असा गोल पकडू असं, इथं बघा आपल्याला चार निशाण भेटणार आहेत असे। व्यवस्थित कट करून घेऊ आपण म्हणजे। आणि इथं बघा असे, हे बघा आपले चार निशाण झाले आहेत। इथे एक झालेला आहे, इथं इथं आणि इथं। या पद्धतीने आपण बघा निशाण आखून घेतलेले आहेत आपण। तुम्हाला दाखवण्यासाठी मी ती रेषा आखली। तर तुम्हाला स्टिचिंग पण दाखवते मी याची एकदम सोप्या पद्धतीने। आता या ठिकाणी मी एक इंचाची पट्टी पण कट करून घेतलेली आहे। इथे साडीचे बघा दोन काठ मी कट करून घेतले आहे, तीन तीन इंचाचे आहेत बघा हे, असे दोन काठ पण कट करून घेतले। या ठिकाणी तुम्ही बघू शकता। आता आपण स्टिचिंग करणार आहोत। सर्वात अगोदर बघा असं घडी करून घ्यायची आपल्याला, उलटी बाजू वरती ठेवलेला आहे। जेवढा काठ आहे तेवढा आपल्याला सोडून द्यायचा आहे आणि सरळ शिलाई मारायची आहे शेवटच्या टोकापर्यंत। पुन्हा एक शिलाई मारून घेऊ आपली, म्हणजे शिलाई एकदम व्यवस्थित पक्की शिलाई होईल। बघा आता या ठिकाणी आपली शिलाई मारून झाली आहे। आता समोरासमोर बघा आपल्याला हे करायचे आहे, कट देऊन घ्यायचे आहे। चार कट होते आपले तयार। बघा या पद्धतीने व्यवस्थित असे आपल्याला कट देऊन घ्यायचे।
म्हणजे आपला जो गोल आहे तो व्यवस्थित जोडला जातो। आता बघा गोलला सुद्धा आपण कट देऊन घेतलेला आहे। आता कुठला पण एक कट पकडायचा आहे आपल्याला, बघा असा पकडायचा आहे आणि आपण दुसरा पण कट बघून घ्यायचा। एक किंवा दोन चुने पडतात आपल्या कटच्या जे भाग आहेत ना त्याच्या मध्यभागी। बघा तिथं एक कट आहेत ना, बघा असा कट एकावरती एक ठेवून घ्यायचा कट आणि जेवढ्या आपल्या प्लेट्स पडतील ना एक किंवा दोन असे चून पडतात, त्याच्याने आपल्या लोडचा क म्हणजे आकार आहेत ना एकदम सुंदर असा येतो। असे चारही कटवर आपण ठेवायचे आणि मध्ये जेवढा कापड उरेल ना त्याचे प्लेट घेत चालायचे, जास्त नाही एक किंवा दोन चून पडतात या पद्धतीने। बघा आता शेवटचा आपला एक कट राहिला आहे त्याच्यावर ठेवायचं आणि प्लेट घेऊन ना पूर्ण राऊंडला आपण आता शिलाई करून घेऊ, डबल शिलाई करून घ्यायची, म्हणजे आपली शिलाई व्यवस्थित पक्की अशी होईल। या ठिकाणी आपल्या बघा पूर्ण राऊंडला शिलाई मारून झालेली आहेत। आता काठाची साईड बघा आपण सोडलेलं आहेत ना तिथं आपण असं फोल्ड करायचं, डबल फोल्ड बघा इथं असं अर्धा इंच आणि असं शिलाई मारून घ्यायची साईडनी, ड्रेसला कट घेतात त्याप्रमाणे या पद्धतीने असं फोल्ड करून ना शिलाई मारून घ्यायची। आता या ठिकाणी काठा साईडनं आता शिलाई मारायची गरज नाही, फक्त आपण एक इंच फोल्ड करायचं आणि सरळ अशी राऊंडमध्ये शिलाई मारून घ्यायची। इथं सगळं सरळ शिलाई मारायची। या ठिकाणी बघा आपली शिलाई पण मारून झालेली आहेत। आता तुम्हाला सुईचं करून दाखवते। बघा किती सोपी पद्धत आहे आपलं लोड कवर बनवण्याची। बघा प्लेटने खूप सुंदर असा त्याचा आकार येतो। आता या साईडने आपण दोरी टाकणार आहोत। इथं बघू शकता तुम्ही आपण एक इंचाची दोरी घेतलेली आहे। या पद्धतीने अशी फोल्ड करायची आपल्याला आणि एक सरळ शिलाई मारून घ्यायची। चला तर मी पूर्ण शिलाई मारून घेते आणि तुम्हाला दाखवते। या ठिकाणी आपली बघा दोरी बनवून झाली आहे. आता इथं पिन घ्यायची आहेत बघा, या पिनाने आपल्याला दोरी टाकून घ्यायची आहे.
या ठिकाणी बघा आपल्या आता दोरी पण टाकून झालेली आहेत। आता आपण हे बघा काठाचे छोटे छोटे चौकोन तयार केले ना, त्याच्यात आपण बघा असे फोल्ड करायचे, दोरी अशी ठेवायची आणि लटकन सारखे बनवून घ्यायचे आहेत। बघा पलटी मारून दुसरं पण आपण बनवून घ्यायचं आहे सेम तसंच। या ठिकाणी बघा आपण दुसरं पण लटकन तयार झालं आहे, ते पण पलटी करून घेऊ। आता तुम्हाला बघा याच्यामध्ये लोड भरून दाखवते कसा दिसतो ते, व्यवस्थित सारखं करून ना आपल्याला इथं दोरी बांधून घ्यायची आहे। या पद्धतीने बघा आपलं लोडचं कवर तयार झालं आहे। तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा। व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा चॅनल जर कोण नवीन असेल तर असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी। या ठिकाणी बघू शकता काठाचा किती सुंदर लुक आला आहे त्याला, आणि प्लेट्स आपण घेतो ना त्याच्यामुळे पण खूप छान दिसतं। याचा फायनल लुक तुम्ही बघू शकता किती सुंदर आला आहे। चला तर भेटूया अशा पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये। चॅनल जर कोण नवीन सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉन पण प्रेस करा असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलवरती। धन्यवाद।